भक्ती आणि शक्ती विजयाची सांगड घालणारी आपली महाराष्ट्र भूमी, पुणे नगरीच्या किल्ले शिवनेरीवर उदय झालेला महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि या शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि जन्माने पावन झालेल्या आपला हा सर्व शिवजन्मभूमीतील आपण सर्वजण मावळे, जुन्नर तालुका शिवजन्मभूमी आणि भगवा ध्वज ज्यांच्या भगवी पताका म्हणू आणि भगवा ध्वज म्हणू, जे आपल्या अंगा खांद्यावरती घेऊन विठोबाची वारी करतात, नवे नवे तर आपल्या भागामध्ये आध्यात्मिक विचारधारेचं बीज, आध्यात्मिक विचारधारेचं वारकरी संप्रदायाचं बीज अगदी प्रामाणिकपणे जे रोवतात ते आपले सर्वजण तुम्ही वारकरी संप्रदायातील मंडळी, तुम्हा सर्वांना माझा राम राम रामकृष्ण आहे. मुळातच आपण सर्वजण आपला प्रपंच करत असताना परमार्थ साधत असतात आणि परमार्थ परमार्थ साधत असताना जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. अगदी या उक्तीप्रमाणे आपण घराघरामध्ये हे आध्यात्मिक बीज रोवलं जातं आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून आपली ही भूमी आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने मुलाबाळांवरती आई वडील संस्कार करतात आणि मुलं बाळ अतिशय चांगल्या पद्धतीने राहतात. याचं एकमेव कारण महाराज तुम्ही सारे जण आहात, तुम्ही सारे मंडळी आहात. याचं कारण की आपले ज्ञानोबाराय असतील, आपले तुकोबाराय असतील किंवा आपले नामदेवराव नामदेवराय असतील, आपली बहिणाबाई असेल, आपली जनाबाई असेल, ह्या सर्व संत मंडळींनी जे ज्ञान, जी ज्ञानेश्वरी असेल, जी गीता असेल, जी गाथा असेल, जो हरिपाठ असेल, आपणा सर्वांच्या समोर जो मांडलाय त्याचा यथायोग्य उहापोह करण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. आणि याच धर्तीवर आणि याच भूमीमध्ये आपण हे जोपासण्याचं अतिशय चांगलं काम ह्या शिवजन्मभूमी करतात. आणि याच भूमीमध्ये मगाशीच जसं दगडू महाराज कोकणीने सांगितलं की अनेक बाकीचे संप्रदाय येतात किंबहुना अनेक प्रकारचे लोक येतात आणि आपल्याला हिनवलं जातं, आपल्याला छळवलं जातं, आपल्याला नावं ठेवली जातात आणि मग आपली ही भगवी पताका कुठेतरी तेवत ठेवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला उठावं लागतं. भले तर देऊ कासोची लंगटी नाथाळाच्या माठी हानू काठी, अशा पद्धतीचं ब्रीद वाक्य घेऊन आपण पुढे जात असताना आपण जी संघटना उभी केली, महाराज मी आपणा सर्वांना आपल्या संघटनेला मनापासून धन्यवाद देतो. कारण आपण जरी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जरी असाल तरी मगाशी मी जसं म्हटलं की जर आपल्यावरती एखादं संकट आलं तर ते संकट दूर करायला आपल्यालाच पुढे यावं लागतं. आपल्या घरातील संकट असेल, आपल्या समाजातील संकट असेल, आणि म्हणून पुढे येणाऱ्या निवडणुका हे सुद्धा आपल्यावरील एक फार मोठं संकट आहे. माझ्या दृष्टिकोनातून आपल्या पुढे येणारे हे संकट आहे. हे संकट आपल्यासारख्या चांगल्या पवित्र ज्ञानदान करणाऱ्या, पुण्यदान करणाऱ्या महात्म्यांच्या हातून पुढची पताका तेवत ठेवण्यासाठी आपण कार्य कराल अशीच मला आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. सुनीताताई रोहिदास शेठ बोराडे एक साधा आणि साध्या घरातील कुटुंब, सासू सासऱ्यांची सेवा करावी, आई वडिलांची सेवा करावी आणि म्हणून त्यांचं पुण्य स्मरण व्हावं या उदात्त भावनेतून आपणा सर्वांच्या समोर त्यांनी ही पुण्यतिथी किंवा ही पुण्यस्मरण या ठिकाणी या आपटाळेच्या या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम साजरा होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं असणारे या व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित आपलं सर्वजण, माझा सर्व मित्र परिवार, या भागातील सर्व विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता लोकसभा होऊन गेली, विधानसभा सुद्धा होऊन गेली, आता जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीचं इलेक्शन पुढच्या काही काळामध्ये होणार आहे. आपल्या भागाचा जर शाश्वत विकास करायचा असेल, आपल्या भागाचं विधायक कामं करायची असतील तर वारकरी मंडळींनो तुम्ही सुज्ञ आहात. आमच्यासारख्या पामरांनी तुमच्या पुढं काही राजकीय सांगण्यापेक्षा आपण फारच सुज्ञ आहात. आपला प्रपंच करत असताना आपण अध्यात्म जसा जोपासलाय तसं हे बीज मी दोन तीन दिवसापूर्वी सोशल मीडिया असेल किंवा युट्यूबच्या काही पत्रकारांच्या समोर बोललो की शेतकरी असतो, आपल्या शेतामध्ये आपण भाताचं बीज लावलं जातं किंवा बाजरीचं बीज असेल, गव्हाचं बीज असेल, सोयाबीन असेल, आपण ते पेरतो. पेरल्यानंतर उत्पादन किती होतं ते पीक उतरून आल्यानंतर आपल्याला उत्पादन समजतं महाराज. आणि जर ते उत्पादन योग्य पद्धतीने उत्पादन झालं नाही तर आपण काय करतो, बी बदलतो ना, पुढच्या वर्षी नवीन बी. तसं आपल्या भागातला शाश्वत विकास जर झाला नसेल, आपल्या भागातील अडीअडचणी सुटल्या नसतील तर आपल्याला बीज बदलायची गरज आहे.
आणि छाती ठोकून सांगतो, या ठिकाणी आपण जो भगवा ध्वज हातात घेता, हा भगवा ध्वजच या शिवनेरी किल्ल्यावर फडकल, हा सर्व वारकरी संप्रदायाचा असेल. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, कारण आपल्या सर्वांचं रक्षण करण्याकरता, आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये, आपल्या सर्वांच्या अडीअडचणीमध्ये, आपल्या सर्वांचं गावाच्या विकासाच्या बाबत जे कोणी कार्य करेल, गेली पाच वर्षे सुनीताताई प्रत्येकाच्या कार्यामध्ये जातात. माझी या सर्वांच्या या मीडियाच्या समोर माझ्या मित्र परिवाराला आव्हान आहे, भाऊसाहेब आपण सर्व एका भागात राहणारे लोक आहोत. आपल्याला प्रत्येकाचं टार्गेट, पक्ष जरी वेगळे असतील महाराज, आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करताना आमचे पक्ष जरी वेगळे असतील तरी आमचं स्वप्न काय हो? विकासच ना. प्रत्येकाला काय करायचंय निवडून आल्यावरती? विकासच करायचा आहे. परंतु ते बीज जर खराब असेल तर बी बदलावं लागतं आणि नवीन बी त्या ठिकाणी पेरावं लागतं आणि मग फळ त्या बीला फळ आल्याशिवाय राहत नाही, उत्पादन झाल्याशिवाय राहत नाही. हे आपल्या समोर मला मांडायचं होतं. माझ्या सोबत सुनीताताई बोराडे गेले पाच वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. आम्ही माझे सर्व मित्र परिवार सुनीताताई आपल्या सोबत होते, तुमच्या सोबत आम्ही, आमच्या सोबत तुम्ही, आपण सगळे एकमेकाच्या बोटाला धरून इथपर्यंत आलेलो आहे. आणि मग अर्ध्यावरती कोणी डाव सोडून जाऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. हा जो अट्टहास आपण केला होता, ह्या भागाला नवचैतन्य आणायचा अट्टहास होता, ह्या भागातील कामं चांगल्या पद्धतीने करायचा अट्टहास होता, हे पर्यटन तालुक्यातील आदिवासी भाग अतिशय सुजलाम सुफलाम करायचा जो अट्टहास होता, तो अट्टहास आपण जो खांद्यावरती घेऊन आपण चाललो होतो, याच्यामध्ये माझा मित्र परिवार सुद्धा माझ्या सोबत होता. त्यांना सुद्धा माझी कळकळीची या निमित्तानं विनंती आहे की आपण सुनीताताईच्या मागे ठामपणे उभे राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सुनीताताईला भाऊसाहेब आपण सन्मानाची वागणूक द्या. आम्ही आपल्या सोबत या पुरतं मर्यादित आहोत असं या सांगतो समोर. त्याचबरोबर पलीकडे आमचा गण आहे, अजिंक्य भाऊ काळजी करू नका. इथे जातीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण व्हायला पाहिजे. आपण सगळे एक आहोत, आपली घरं, आपल्या जमिनी, आपण सगळे शेजारी शेजारी राहणारी माणसं आहोत. आणि म्हणून विकासाचा महामेरू उभा करायचा असेल तर सुनीताताईच्या मागं खंबीरपणे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि सुनीताताईच्या बरोबर जे कोणी असतील, मग अजिंक्यची पत्नी आणि मारुती शेठ वायाची मुलगी जरी असेल तरी आपण सर्वांनी त्या मुलीला सुद्धा साथ दिली पाहिजे. इकडच्या बाजूला कमलताई शेळकंदे असो, यांना सुद्धा आपण साथ दिली पाहिजे अशी भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व वारकरी संप्रदायाचं मनापासून महाराज आमचे बंधू आमचे मार्गदर्शक आध्यात्मिक वारकरी संप्रदायाचे जे या पश्चिम आघाडी वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष ते लक्ष्मण महाराज मुरकुटे आणि पोपट महाराज खंडागळे, इकडे दगडू महाराज कोकणे, कोरडे महाराज, शेळकंदे महाराज, या सर्व महाराज मंडळींचं त्याच्याबरोबर नेरकर महाराज, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जे संघटना उभी केली, पलीकडे आमच्या गावातील आमचे शेळके महाराज सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. संघटना म्हणजे एक ताकद आहे आपली. आपल्याला जर काही न्याय मिळत नसेल तर आपल्याला संघटित व्हावं लागतं आणि त्याला लढा द्यावा लागतो. तुम्ही मंडळींनी आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा लढा उभारण्याचं काम केलं. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा व्यक्त करताना ज्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते धोंडू बाबा बोराडे आणि सोनाबाई या माता बोराडे यांना पुन्हा एकदा मी नमन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.